सोलापुरातील प्रसिद्ध न्यूरोफिजिशियन dr shirish valsangkar यांच्या आत्महत्येप्रकरणी मोठी बातमी समोर आलेली आहे. डॉक्टर वळसंगकर यांना आत्महत्येला प्रवृत्त केल्याप्रकरणी एका महिलेविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. वळसंगकर यांच्या हॉस्पिटलमध्ये प्रशासकीय अधिकारी म्हणून काम करणाऱ्या एका महिलेविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. डॉक्टरांनी मनीषा मुसळे माने हिच्यामुळे टोकाचं पाऊल उचलल्याचं आरोप लोकांनी केलाय. सूत्रांच्या माहितीनुसार रात्री दहाच्या सुमारास पोलिसांनी या प्रकरणी गुन्हा दाखल केलेला असून रात्रीच न्यायालयीन परवानगी घेऊन आरोपी महिलेला अटक करण्यात आलेली आहे. या घटनेमुळे एकच खळबळ उडाली आहे. डॉक्टरांना हॉस्पिटलमधील सर्व आर्थिक व्यवहार हे कागदपत्रांवरती हवे होते. या संदर्भात त्यांनी आक्षेप नोंदविला होता, पण त्यांचं कोणी ऐकत नव्हतं. ती महिला कर्मचारी अशीच अकागदीय रक्कम स्वीकारत होती. याच्याचमुळे तिला डॉक्टरांनी कामावरून देखील काढलं होतं. त्यानंतर या महिलेनं आत्महत्या करण्याची धमकी डॉक्टरांना दिली होती. तिच्या धमकीवरून डॉक्टरांना पोलिसात तक्रार दाखल करण्याचा सल्ला सुद्धा दिला होता, मात्र डॉक्टरांना ते मान्य नव्हतं. या प्रकरणामुळेच डॉक्टरांनी तणावाखाली येऊन स्वतः आत्महत्या केल्याचं सांगितलं जातंय. dr shirish valsangkar न्यूरोफिजिशियन होते. त्यांचं वय एकोणसत्तर होतं. त्यांच्या नेतृत्वाखाली S P institute of neuroscience हे अत्याधुनिक सुविधांसह त्यांनी रुग्णालय उभा केलं होतं. एकोणीसशे नव्याण्णव मध्ये त्यांनी हॉस्पिटलात रुग्णसेवेला सुरुवात केली. न्यूरोलॉजी संबंधी निदान व उपचार, गुंतागुंतीच्या शस्त्रक्रिया, संशोधनासाठी त्यांचे हॉस्पिटल नामांकित होतं. शुक्रवारी अठरा एप्रिलला रात्री साडेआठच्या दरम्यान ते घरीच होते. अचानक त्यांच्या बेडरूमच्या बाथरूममधून बंदुकीचा आवाज आला. दुसरा राऊंड फायर झाल्यानंतर कुटुंबियांनी बेडरूममध्ये धाव घेतली. त्यांनी पाहिलं की डॉ-, dr shirish valsangkar हे रक्ताच्या थारोळ्यात पडलेले दिसले. रात्री नऊ वाजता त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आलं. जवळपास पाऊण तास त्यांना वाचवण्याचा प्रयत्न करण्यात आला, परंतु त्यांचा तेथे मृत्यू झाला.